नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा ताईंना, आपल्याला माहिती असेल की मागच्या महिन्यामध्ये भरपूर अंगणवाडी सेविका मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता जमा झाला, परंतु काही सेविका मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता जमा झाला नाही. त्याच्या संदर्भात सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला. मी त्या व्हिडिओमध्ये मागणी केलेली की त्या सेविकेंना प्रोत्साहन भत्ता हा का जमा झाला नाही, याचं ठोस कारण द्या, असं आपण ऑफिसला सुद्धा मागणी केलेली. तसेच आपण आयुक्तालयाला सुद्धा एक लेटर पाठवलेलं आपल्या संघटनेच्या वतीनं. तर त्या मागणीला आपल्या यश आलेले आहे. महाराष्ट्र बघा, हेडिंग टायटल काय तुम्ही पाहू शकताय, इन्सेंटिव्ह ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये कुणाला किती मार्क पडले याची लिस्ट आपल्यासमोर आलेली आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना माझी एकच विनंती आहे की जर तुम्हाला जर ही लिस्ट भेटली नसेल, प्रत्येक सुपरवायझरकडे, ज्या काही आपल्या प्रकल्पाच्या सुपरवायझर मॅडम आहेत, या सुपरवायझर मॅडमकडे ती लिस्ट आलेली आहे. आपली लिस्ट ही आपण त्या मॅडमकडून मागून घ्यायची आहे आणि आपली नक्की चूक कोठे झाली आणि कशा पद्धतीने आपण कुठे चुकलो ज्याच्यामुळे आपल्याला मार्क कमी पडले आणि ते दहा महत्वाचे निकष, त्यांचा क्रायटेरिया काय ताईंनो, हे मी तुम्हाला सर्व सविस्तरपणे पुन्हा एकदा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, एकदा झूम करून दाखवते की नक्की आपली चूक काय झाली. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. हा, एक मिनिट थांबा, व्यवस्थित जरा झूम करून घेते. तर बघा ताईंनो, हा आहे आपला इन्सेंटिव्ह दोन हजार ऑक्टोबर दोन हजार चोवीस चे मार्क आणि संपूर्ण महाराष्ट्रभराची ही लिस्ट आपल्यासमोर आलेली आहे. परंतु आपण याच्या माध्यमातून मी फक्त आमच्या प्रकल्पाची लिस्ट घेतलेली आहे. मी काही सेविकांची मदतनीसांची नावे सांगत बसणार नाही, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून माझा सांगण्याचा एकच उद्देश आहे की आपण नक्की कोठे चुकलो ज्याच्यामुळे आपल्याला मार्क कमी पडले. तर ताईंनो, याचा एक महत्त्वपूर्ण क्रायटेरिया आहे, त्याच्यासाठी आपल्याला दहा निकष लावलेले आहेत. ते दहा निकषांवरच आपल्याला मार्क भेटलेले आहेत आणि ते दहा निकष बघा, ते दहा निकष सर्व सर्व तुमच्यासमोर आहेत. बघा, एकूण दहा निकष, दहा आकडा दिसत आहेत, एकूण दहा निकष आहेत. जिथं ज्या सेविकेने तिथं काम केलं नाही तिथं नो असं आलेलं आहे, म्हणजे तेथील त्यांचे मार्क कट झालेले आहेत. इथं सुद्धा नो आलेला आहे. तर ज्या ठिकाणी नो आलेला आहे त्या ठिकाणचा आपला मार्क कट झालेला आहे आणि ज्या ठिकाणी यस आलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला मार्क हे भेटलेले आहेत. असं सर्वांनी समजून घ्यायचं आहे ना. आपल्या सुपरवायझर मॅडम कडून आपली ती मार्कशीट डाउनलोड करायची आहे. एक प्रकारचा आपला रिझल्ट आहे, आपला मार्कशीट आहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा. तर बघ ताईंना आपण बघूया. बघा, अंगणवाडी इन पोझिशन म्हणजे अंगणवाडी ओपन केलेली आहे की नाही. अंगणवाडी ओपन करणे महत्वाचे आहे, कारण की अंगणवाडी ओपन केल्याशिवाय आपण पुढची कामच करू शकणार नाहीये.
तर इथं सुद्धा येस आहे. त्याच्यानंतर बघा सीबी सीबीई कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे सेविकांसाठी, तर अत्यंत महत्त्वाचा आहे ताईंनो, कारण की सीबीई कार्यक्रम जर दोन तुम्ही महिन्यातून नोंदवले तर सीबीई चे पैसे तर येणारच, परंतु हा महत्त्वपूर्ण एक नंबरचा निकष सुद्धा पूर्ण होणार आहे. आणि जर सीबीई कार्यक्रम भरले गेले नाही तर सीबीई चे पैसे सुद्धा आपल्याला कमीच भेटणार आहेत. म्हणजे जर एक कार्यक्रम भेटला, एक कार्यक्रम जर भरला सीबीईचा तर फक्त अडीचशे भेटणार आहेत, परंतु दोनच्या दोन कार्यक्रम भरले पोषण ट्रॅकर मध्ये तर पाचशे रुपये हे भेटणार आहेत. त्याच्यानंतर बघा दुसरा महत्त्वपूर्ण निकष बघा, घरपोच आहार. घरपोच आहार ज्याला आपण टी एच आर म्हणतो तो सुद्धा, त्याला सुद्धा एक ताईंनो महत्वाचा एक क्रायटेरिया लावलेला आहे. त्या क्रायटेरिया नुसारच तो घरपोच आहार पोच करायचा आहे. म्हणजे त्याचा क्रायटेरिया काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अजून एक व्हिडिओ पाठवत आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा. तर थोडक्यात तुम्हाला त्याचा क्रायटेरिया आता सांगते. तर बघा आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये जेवढी बालके आहेत त्याच्यापेक्षा त्या बालकांपैकी ऐंशी टक्केपेक्षा जास्त बालकांना घरपोच आहार म्हणजे टी एच आर हा भेटला पाहिजे, तो मेन क्रायटेरिया आहे. आपण म्हणतो की घरपोच आहार आम्ही दिला, परंतु किती जणांना दिला, किती जणांचं एफ आर एस केलं, एफ आर एस केल्याशिवाय म्हणजे के वाय सी केल्याशिवाय तर टी एच आर देता येत नाही. परंतु तो F R S T H R हा देताना त्याला एक महत्वाचा क्रायटेरिया आहे, त्याला पण एक लिमिट आहे, कधीपर्यंत हे काम करायचं, कधी करायचं आणि किती वेळेत करायचं, याला सुद्धा एक लिमिट आहे. त्या लिमिटनुसार म्हणजे तो क्रायटेरिया आहे टी एच आरचा, त्या क्रायटेरिया क्रायटेरियानुसार जर तुम्ही माहिती भरलेली असेल तर तुम्हाला त्याची मार्क भेटणार आहेत. जर तुम्ही त्याच्यानुसार काम केलं नसेल तर तुम्हाला नो येणार आणि तुम्हाला तिथं मार्क भेटणार नाहीत, आपले पैसे कट होणार. तीन नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण. आता झाला हा आपला दररोजचा प्रश्न, जे आपली मुलांची उपस्थिती असते ज्याला आपण एच सी एम म्हणतो, गरम ताजा आहार म्हणतो किंवा अटेंडन्स म्हणतो. एच सी एमचा तर पुढचा ऑप्शन आहेच, परंतु हा सुद्धा ऑप्शन महत्वाचा आहे, ज्याला आपण फोटो अपलोड केल्याशिवाय आपण अटेंडन्स भरू शकत नाही, सर्वांना माहिती आहे. तर फोटो अपलोड केल्यानंतर आपल्याला अटेंडन्स भरायचं असतं. अटेंडन्स सुद्धा एक क्रायटेरिया आहे ताईंनो, त्याचा सुद्धा क्रायटेरिया आहे. आपल्या पोषण ट्रॅकर मध्ये जेवढी बालके आहेत त्या बालकांपैकी कमीत कमी आपण ऐंशी टक्के बालकांना ऐंशी टक्के बालकांची अटेंडन्स दाखवणे गरजेचे आहे. म्हणजे ऐंशी टक्के बालकांची उपस्थिती नोंदवणे गरजेचे आहे. आणि त्याच बालकांना त्याच बालकांना एच सी एम म्हणजे गरम ताजा आहार हा पोच होणे महत्वाचे आहे. आपण मोबाईलमध्ये भरताना हे सर्व डिटेलमध्ये भरायचं आहे. जर आपण व्यवस्थितपणे भरलं तर आपल्याला यस भेटणार आहे ना, आपला आपल्याला इथं मार्क भेटणार आहे. जर आपण व्यवस्थित काम नाही केलं तर आपल्याला नो येणार आहे आणि तिथं आपल्याला झिरो मार्क भेटणार आहेत. तो मार्क तिथं आपला कट होणार आहे. त्यामुळे सर्व ताईंना माझी विनंती आहे की आपले मार्क कट होऊ देऊ नका.
हा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा आहे. आतापर्यंत झालं ते झालंच, परंतु आता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला ही आपली मार्कशीट आलेली आहे, तर आपण या महिन्यात तरी या सर्व चुका सुधारूया म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. पाच नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, खूप महत्त्वाचा आहे पाच नंबरचा ऑप्शन. पाच नंबरचा ऑप्शन बघा, ऑप्शन मध्ये बघा काय केलंय, V H S N D, ज्याला आपण लसीकरण म्हणतो किंवा आरोग्यविषयक आपल्या आशा वर्कर असतील किंवा आरोग्य सिस्टर असतील, त्यांनी येतात आणि लसीकरण करतात. एखाद्या अंगणवाडीत लसीकरण होत नसेल तर त्या ठिकाणी जवळपास दवाखाना असला तरी बघा शासकीय रुग्णालय जर जवळ असेल अंगणवाडीच्या तर त्या ठिकाणी लसीकरण होत नाही, असे बहुतेक ठिकाणी आहे. मला अंगणवाडी ताईंच्या कमेंट आले आहेत, परंतु त्यांनी सुद्धा लसीकरण भरायचं आहे, कारण की त्यांना मुलांचं लसीकरण होत आहे ना, कुठून तरी होत आहे. अंगणवाडीतून होत नसलं तरी काय झालं, पण ते लसीकरण कुठून तरी होत आहे. आणि हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे मुद्दा आहे V H S N D दररोजच्या महिन्यातून आपल्याला दररोज नाही भरायचं बघा ताईंनो, V H S N D फक्त महिन्यातून एकदाच भरायचं आहे, त्यामुळे V H S N D भरण्यात हलगर्जीपणा अजिबात करू नका करू नका. त्याचे सुद्धा आपल्याला मार्क आहे, त्याला सुद्धा एक मार्क, प्रत्येक ह्याला एक एक मार्क आहे बघा ताईंनो, आणि प्रत्येक ह्याला एक एक मार्क आहे. त्यामुळे एकूण आपली दहा मार्काची ही परीक्षा समजा, त्या दहा मार्कापैकी आपल्याला किती मार्क भेटतील हे बघूया. त्याच्यानंतर बघा पुढचा बघा पुढचा ऑप्शन खूप महत्त्वाचा आहे, सहा नंबरचा सॅम मॅम. सॅम मॅम बालकांची संख्या आपले तुलनेने कमी करायची आहे, पण त्याला सुद्धा एक क्रायटेरिया दिलेला आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ देत आहे, तो व्हिडिओ संपूर्ण तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला त्याचा क्रायटेरिया म्हणजे आपल्या जो इन्सेंटिव्हचा, आपल्या जो प्रोत्साहन भत्त्याचा निकष आहे ते निकष तुम्हाला सर्व सविस्तरपणे समजतील. त्याच्यानंतर बघा सात नंबरचा ऑप्शन बघा, S U W M U W, त्याला सुद्धा ताईंनो इथं त्यांनी स्पष्ट म्हटले आहे की S U W M U W criteria eligible, म्हणजे त्या क्रायटेरियानुसार सेविकेंनी जर S U W M U W मध्ये जर काम केलं असेल तर त्यांना तिथं मार्क भेटणार आणि जर केलं नसेल तर नो येणार आणि मार्क भेटणार नाहीत. आणि आपले दोनशे रुपये, एक पॉइंट जर कमी झाला तर सेविकेंचे दोनशे रुपये आणि मदतनीसांचे एकशे शंभर रुपये, एकूण तीनशे रुपयेचे एका अंगणवाडी मागे इथं नुकसान होत आहे. त्याच्यानंतर बघा महत्वाचं म्हणजे जे माझंच राहून गेलं, स्टॉक रजिस्टर म्हणजे साठा नोंदणी करणे. ताईंनो ही साठा नोंदणी करणे खूप महत्वाचे आहे. साठा नोंदणी केल्याशिवाय आपल्याला आमच्या इथे बचत गटाचा आहार येतो, त्यामुळे मला वाटलं की साठा नोंदणी करायची नाही का काही, म्हणून मी तो केली नाही. हीच माझी महत्वाची चूक झाली, ज्याच्यामुळे मला मार्क कमी भेटले. परंतु नंतर ती माझी मी चूक सुधारलेली आहे. आता मला अगोदर प्रोत्साहन भत्ता ऑक्टोबरचा मला कमी जमा झाला, परंतु आता इथून पुढे येणारा मला शंभर टक्के प्रोत्साहन भत्ता येणार आहे, कारण की त्याच्यामध्ये आम्ही व्यवस्थित काम केलेलं आहे. स्टॉक रजिस्टर नोंदणी माझी राहून गेलेली, ऑक्टोबर महिन्याची फक्त राहिलेली, त्याच्यानंतर मी संपूर्णपणे भरलेले आहे.
त्याच्यानंतर बघा ऑब्झर्व क्रायटेरिया म्हणजे जे आपली स्थूल लट्ट बालके आहेत त्यांची सुद्धा इथं आपल्याला ऑब्झर्वेशन केलं गेलेलं आहे. आणि त्याच्या संदर्भात सुद्धा जर आपण व्यवस्थित काम केलं असेल, पोषण ट्रॅकरवरच्या कामावरच हा जर प्रोत्साहन भत्ता आहे, सुपरवायझर मॅडमच्या हातात काही सुद्धा नाहीये. आपण पोषण ट्रॅकरमध्ये जेवढी कामं करून तेवढा आपल्याला प्रोत्साहन भत्ता ताईंना हा भेटणार आहे. तर बघा स्थूल लट्ट बालके ही सुद्धा व्यवस्थितपणे कमी करणे आवश्यक आहे आणि खुजी बालके हे सुद्धा व्यवस्थित करणे आवश्यक आहे. म्हणजे त्यांची वजन उंची नोंद घेणे, त्यांना वेळेवर मार्गदर्शन करणे, ज्याच्यामुळे त्यांच्या वजनात त्यांच्या उंचीमध्ये सुधारणा होईल, हे व्यवस्थितपणे केलं गेलं तर हे सुद्धा आपले निकष पूर्ण होणार आहेत. आणि एकूण एकूण बघा total mark of total marks of ten म्हणजे दहा पैकी आपल्याला किती मार्क भेटलेत हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तुमची सुद्धा प्रत्येक जिल्ह्याची प्रत्येक तालुक्याची ही लिस्ट आलेली आहे. ही फक्त आमच्या प्रकल्पाची लिस्ट आहे जी तुमच्या समोर दिसत आहे. प्रत्येक तालुक्याची प्रत्येक जिल्ह्याची लिस्ट आहे, महा संपूर्ण महाराष्ट्रभराची लिस्ट आहे माझ्याजवळ ताईंनो, परंतु ती लिस्ट दाखवणे शक्य नाही. ती लिस्ट खूप मोठी आहे, कारण की याच्यामध्ये पात्र असणाऱ्या सेविकांची सुद्धा म्हणजे पात्र असणाऱ्या अंगणवाडींचा सुद्धा इथं उल्लेख आहे आणि ज्या अंगणवाडींना कमी मार्क पडलेले आहेत त्यांचा सुद्धा उल्लेख आहे. त्यामुळे आपल्या सुपरवायझर मॅडमकडून ज्या त्या सेविकेंनी मदतनीस ताईंनी आपल्याला किती मार्क भेटले, आपली नक्की चूक काय झाली हे एकदा पाहून घ्या ताईंनो. आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, जेणेकरून माझ्या कोणत्याही अंगणवाडी सेविका ताईंचं नुकसान होऊ नये. ज्या अंगणवाडी सेविकेंना बघा आठ मार्क पडले दहा पैकी त्यांना सोळाशे रुपये जमा होणार आहेत आणि मदतनीसांना नऊशे. परंतु ज्या सेविका ताईंना सातच मार्क पडलेले आहेत त्यांच्या मदतनीसांना सातशे आणि सेविकेंना चौदाशे असे मार्क असे पैसे भेटणार आहेत. परंतु ज्या ताईंना पाच, सहा, त्याच्यानंतर बघा चार एवढे मार्क पडलेले आहेत ना, या ताईंना काही सुद्धा भेटणार नाही ताईंनो. एकदा तुम्ही हा विषय क्लिअर करून घ्या. इन्सेंटिव्ह हा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा त्याच अंगणवाडी सेविकेंना त्याच मदतनीसांना जमा झालेला आहे ज्यांनी सात दहा निकषांपैकी सातच्या सात निकष पूर्ण केलेले आहेत. सातच्या पेक्षा कमी म्हणजे सहा, पाच, चार, तीन एवढे निकष कमी पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी सेविकाताईंना मदतनीस ताईंना एकही रुपया भेटलेला नाहीये. त्यामुळे माझा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओ देत आहे, त्या व्हिडिओमध्ये नवीन निकषानुसार बघा ताईंनो, नवीन जे निकष आहेत दहा, या नवीन निकषानुसारच हा प्रोत्साहन भत्ता आलेला आहे.
जुन्या निकषानुसार प्रोत्साहन भत्ता आलेला नाही. नवीन जे निकष आहेत त्या नवीन निकषानुसार प्रोत्साहन भत्ता आलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना हा व्हिडिओ शेअर करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला तो व्हिडिओ नक्कीच पहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर ताईंनो कमेंट करून कळवा. धन्यवाद.